Good morning. तर चला, आज आपण बनवणार आहोत नाश्त्यासाठी पालक चिल्ला. तर पालक चिल्ला हे कशापासून बनवलं जातो, जसं की गव्हाच्या पिठापासून बनवला जातो, जे की भाज्या आपण जास्त करून भाज्या नाही खाते वगैरे, ह्याच्यासाठी बनवला जातो. तर मी घेतलेलं आहे पालक, कोथिंबीर आणि हिरवी मिरची कट करून. हे छोटं छोटं तुम्हाला ग्रीन आहे म्हणून नाही दिसू शकत, पण त्यासाठी मी हे घेतलेलं आहे. तर बघू शकता, मी ह्याच्यात रवा टाकून घेत आहे. याच्यात मी कमीत कमी चार चमचे रवा पण टाकून घेतलेला आहे, हे बघू शकता. त्याचबरोबर मी इथं बेसन पीठ पण ॲड करणार आहे, का तर हे तुटू नये किंवा फाटू नये ह्यासाठी. तर हे मी मिक्स करून घेत आहे. हे बघा, मी अशा प्रकारे आपलं हे मिक्स करून घेतलेलं आहे. हाताने मीठ वगैरे घालून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने अशा मिक्स करून घ्या. हे बघू शकता, असं बॅटर झालेलं आहे. बॅटर आपलं मिक्स करून झालेलं आहे. हे आपण झाकून ठेवूया आणि चला, तर तोपर्यंत मी माझी आंघोळ करून घेते नाश्त्याला तयार होण्यासाठी. तर पाणी तापलेलं आहे आणि आंघोळ करून घेत आहे तोपर्यंत. तर तुम्ही पण नाश्ता आंघोळ झाल्याच्या नंतर न करता किंवा आंघोळीच्या आधी करता हे कमेंटद्वारे नक्कीच सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला पण कुठेतरी पोहोचायचं आहे म्हणून. तर चला, तर मी तुम्हाला आणखीन एक वस्तू दाखवण्याचा प्रयत्न करत आहे, जाणून घ्या. आपली फायनली आंघोळ झालेली आहे. तर चला, आज आपण नाश्ता बनवूया. नाश्त्यासाठी काय आहे हे तुम्हाला मी पहिलंच सांगितलं आहे, पण ते कसं बनतंय, तुटतंय का फुटतंय हे पण बघायला पाहिजे आपण. तर चला जाणून घेऊया. मी इथं ठेवलेला आहे तवा. बेटर आपलं छानपैकी भिजलेलं आहे, हे बघू शकता, छानपैकी भिजलेलं आहे. थोडंसं म्हणजे 4 चमचे छोटं छोटं टाकलं होतं रवा आणि त्याचबरोबर थोडं 2 चमचे बेसन पीठ टाकलं होतं. तर आपला तवा इथं छानपैकी तापलेला आहे, हे बघू शकता. आपल्या तव्यावर टाकून झालेलं आहे. छानपैकी असं पसरून घ्यायचं, जेवढं होईल तेवढं, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, ह्या हिशोबाने आपण पसरून घेऊया. तुटलं बिटलं तर राग मानू नका किंवा हसू नका. हे बघू शकता, मी अशा प्रकारे बनवलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला लवकर उलथल, त्यामुळं आपण थोडंसं ऑइल टाकून घ्यायचं आहे. हे बघू शकता, मी तेल पण टाकून घेतलेलं आहे. आपण हे छानपैकी भाजेल किंवा वाफल म्हणून आपण ताट पालथं करून घेऊया. 2 मिनटं वाट बघूया आणि नंतर ना उघडून बघूया. हे आपण उघडून बघूया. हे अशा प्रकारे झालेलं आहे. अल्ल्यात आपलं उलटते, म्हणजे एकदम परफेक्ट बनलेलं आहे. हे बघू शकता.
आपण दुसरी बाजू भाजले का छानपैकी बघू. बघा, दुसरी ही बाजू छानपैकी अशी भाजलेली आहे, तुम्ही व्यवस्थित बघू शकता. छानपैकी आपल्याला हे कुरकुरीत करून घ्यायचे. फायनल आपलं बनवून तयार झालेलं आहे. त्याचबरोबर आपण याच्यावर तूप लावू शकतो किंवा चीज किंवा बटर लावू शकतो. तर मी याच्यावर आपण छानपैकी चीज किसून घेऊया. हे बघा, माझं चीज छानपैकी किसून झालेलं आहे. ज्या हिशोबाने तुम्हाला आवडतं त्या हिशोबाने तुम्ही तुमच्या पद्धतीने किस करू शकता. जसं की हे चीज स्लाइस चीज आहे, तर हे मी किसलेलं आहे. मला थोडं आवडतं म्हणून मी थोडंच किसलेलं आहे. तुम्हाला ज्या प्रकारे आवडतं त्या प्रकारे तुम्ही किसू शकता, खाऊ शकता वगैरे. तर चला नाश्ता करून घेऊया. या तर चला यम्मी यम्मी नाश्ता करायला. तर नाश्त्याची रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा. लाईक केले नाही तर मला पण नाराज वाटतं, का तर मला असं वाटतं तुम्हाला रेसिपी आवडलीच नाही. तर कशी वाटली रेसिपी हे कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि माझे व्हिडिओ डेली येत जातील जेणेकरून मिस नाही होणार. तर चला बाय बाय, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.